नमस्कार सभी को। मैं आज आपको महावीर ड्रेसेस के बारे में बताना चाहता हूं। महावीर ड्रेसेस सिर्फ एक दुकान नहीं, बल्कि हर छात्र की जरूरतों का पूरा समाधान है। यहां पर आपको मिलती है बेहतरीन गुणवत्ता वाली स्कूल ड्रेसेस सभी साइज में। इसके साथ साथ यहाँ उपलब्ध हैं मजबूत और स्टाइलिश स्कूल बैग, आरामदायक टिफिन बैग, टिकाऊ वाटर बॉटल और बारिश से बचाने के लिए रंग बिरंगे छाते। यहाँ की टाई और बेल्ट्स भी बहुत अच्छे क्वालिटी की होती हैं, जो हर स्कूल की ड्रेस को पूरा लुक देती है। महावीर ड्रेस में हर स्कूल की यूनिफॉर्म, एक्सेसरीज और ज़रूरी सामान एक ही जगह पर मिल जाते हैं, वो भी बहुत ही उचित दामों पर। तो अगर आपको चाहिए एक भरोसेमंद और क्वालिटी वाला विकल्प, तो एक बार जरूर आइए महावीर ड्रेसेस पर। धन्यवाद।
चला, सन्मान्य सदस्य श्री सिद्धार्थ खरात.
अध्यक्ष महोदय, दोन विषय आहेत माझे. त्यामध्ये दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी, ऐका जरा, दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सारथी, बार्टी व महाज्योती या तीनही संस्थेच्या अंतर्गत येणाऱ्या अनुसूचित जाती, ओबीसी, भटके विमुक्त व मराठा समुदायातील PhD संशोधक विद्यार्थ्यांना नोंदणी दिनांकापासून 100% दराने फेलोशिप देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच अनुषंगाने महाज्योतीने सुद्धा दिनांक 11 ऑक्टोबर 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित केला. परंतु बार्टी आणि सारथी या संस्थांमधील पात्र विद्यार्थ्यांना नोंदणी दिनांकापासून त्यांना फेलोशिप अदा केली, मात्र महाज्योतीने नोंदणी दिनांकापासून अशी फेलोशिप दिली नाही. सारथी आणि बार्टीच्या निर्णयाप्रमाणे महाज्योतीने सुद्धा नोंदणी दिनांकापासून PhD संशोधक विद्यार्थ्यांना फेलोशिप अदा करण्याच्या संदर्भात विभागानं कारवाई करण्याची आवश्यकता आहे. दुसरा मुद्दा, अध्यक्ष महोदय, युवा शेतकरी पुरस्कार प्राप्त स्वर्गीय कैलास नागरे या युवा शेतकऱ्यानं मागच्या 13 मार्चला आपली अधिवेशन चालू असतानाच आत्महत्या केली होती आणि म्हणून त्यांनी आत्मबलिदान केलं होतं. कशासाठी केलं होतं? तर शेतीला पाणी द्यावं, 14 गावांच्या शेतीचा पाणी मिळावं या संदर्भात त्यांनी निवेदनं दिली. निराश झाला आणि त्यांनी आत्मबलिदान दिलं. या संदर्भामध्ये मी लक्षवेधी आणि विविध आयुधामार्फत हा प्रश्न उपस्थित केला. शेवटी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कैलास नागरे यांचे दोन मुलांचं पालकत्व घेण्याचं जाहीर केलं, तथापि या संदर्भात कोणत्याही प्रकारची आदेश या ठिकाणी निघालेले नाहीत. म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि शासनाला माझी विनंती आहे की या संदर्भात तातडीनं त्याप्रमाणे कार्यवाही करावी. कैलास नागरेच्या मुलीचे आता अभियांत्रिकी शिक्षण सुरू झालेलं आहे, मुलगा सुद्धा नववीला आहे. त्यांची पत्नी स्वाती नागरे हिला नोकरी दिलेली नाही, आर्थिक मदत दिलेली नाही आणि अशा प्रकारची मदत तातडीनं देण्याची कारवाई शासनाने करावी अशी माझी नम्र विनंती आहे.